अहो, हे असं उघडं ठेवायची जागा आहे का?
चाचे हा? काय हातात आहे माझी ती हातात.
खिशा पिशात घालायचं की. अहो, ती किती मोला मालाचे हातात तरी ठेवा का?
पैसे आहेत
मला पैसे तुम्ही देणार आणि हायत का म्हणजे?
तुम्ही माहिती तुझ्याकडे काहीच पैसे नाही का?
नाही, आता मी तुमच्या भरोशावर आले आणि माझ्याकडे कुठून पैसे यायचे?
बस होते का दोनशे?
हा, बस. मग जाऊ का मग?
तर ती चिठ्ठी दे ना.
कसली चिठ्ठी?
मी नवं जुनं करायला सोनं आणलेलं ती
ती तुमच्याकडे असेल, माझ्याकडे काय यायची?
तिथं गा देऊन घ्यायला सांगितली होती तुला मी.
पण आता तुमच्या वस्तू मी तुमच्याकडे दिलेल्या.
अरे गा देऊन घ्या, येड्यावानी काय करत तू?
बरं, बघते. पण मी
ती कसलं कागद देऊ?
ते मग टिकलेच पॉकेट आहे. नाही अहो, मी सांगते ना, नाही उचलली.
तू गा देऊन उचललीच नाही का?
आता मला वाटलं तुम्ही घेता.
बघ एकदा सगळीकडे बघ बरं तू.
नाही म्हणून हे सगळं माझं सामान आहे.
असं कसं काय केलं?
आता तुमच्या
पप्पांनी माझ्याकडे दिली, तू माझ्याकडे दिली ना.
आता इच्छा ना वर असली तर घरी, तर मी तरी काय करू?
फाईल फाईल काढली, सगळं काढलं माझ्यासमोर, तर असं कसं काय करू शकता तुम्ही?
घरी का?
निघायचं मला नाही, हीच पटत नाही.
अहो, तुम्ही घेतली नाही, तुम्ही दुसऱ्याला काय देतात?
मी मीच घेतलं पाहिजे का? मी तिथं का गा देऊन घ्यायला सांगितलं.
आता ती महत्वाची कागदपत्रे आहेत.
थांबा आता फोन लावतो. काय मला फोन होते. हॅलो, कुठं येतं?
हॅलो, घरीच आहे.
ना ना तिथं गा देऊ चिठ्ठी आहे का बघ वर एखादी. मागाशी बसलो होतो या निघायच्या आधी.
गाडीवर काहीच नाही इथं.
अहो ती सोने नवं जुनं करायची चिठ्ठी ती आणलीच नाही यांनी.
हा हा.
हा हाय का म्हणा?
नाही नाही, इथं नाही.
खाली बघा वर माग पुढं कुठंतरी बघावा तिथंच.
नाही नाही, कुठंच नाही इथं. आम्ही आहे तसं तिथं बसलेलो तिथं.
बर बर जाऊ दे.
का रे, ध्यान नाही राहतोय तुम्हाला
आम्हाला ध्यान राहील काय तवा.
की आपण कोणत्या सामानाला गेलो किंवा कोणत्या वस्तूला गेलो तर लक्ष द्यायचं.
अहो मी घ्यायला सांगितली होती गायत्रीला.
पण आता माझ्या नाही लक्षात आली.
बघा तुमचं बघा.
तुझ्याकडे बघ बरं पिशवीत. माझ्याकडे पाकिट सोडून तुम्हाला आधार कार्ड पॅन कार्ड आण फक्त तेवढंच आणलंय मी.
मी फक्त बॅटरीचं हे आणलंय, वॉरंटी कार्ड.
हो हा पोटात पिटात बघ ना आता काय इथं काय
बघा ना, तुमच्याकडे असली तर, नाही तर तुमच्याकडे बघा.
सांगता येत नाही का तुला?
आता मला नाही माहिती मी ठेवलेलं तिथं.
ही पद्धत आहे काय चिठ्ठी आणायची? ही अशी फाडायची?
फाडू नको, फाडू नको, फाडू नको बाबा, राहू दे आता ती.
बँकेवाल्यांनी हाकलून दिले हो.
आता तेवढी तरी नीट राहू द्या. त्यांच्या ती चुरगाळ्यामुळे त्यांच्या बी लक्षात नसेल राहील.
नाही सर, मी एवढी थोडी ओळख करून ठेवली माही. मला चिठ्ठी नसली तरी माझं काम होतं तिथं बँकेत.
तुझं झालं चिठ्ठीचं, पण आम्हाला नाही ना. आम्हाला काय ते बँक ओळखीत का श्रीगोंदा ओळखीत आहे?
बरं जाऊ द्या,
ध्यान करू ना असं तुम्हाला ना स- समजत नाही ते.
टायमाला सापडली ह्यालाच नाही.
जपावा एखाद्या गोष्टीला. हे आणलंय, ही ही आणलं आणि याचं जर उद्या कामच नाही झालं आणि कुठून आणायचे पैसे परत?
आता हे तरी जपून ठेवा, हे लय मोला मागाच आहे.
ही दुसऱ्याचे पैसे ती नसते, ती असे नसते दिसत, ती असले छोट्या वस्तू विसरत असतात.
ती मोठी म्हणून ती जपून ठेवा.
काकेत काळसा गावाला वाळसा असं झालंय त्याचं, खिशाने ठेवतंय.
काय
मला मला आठवत नाही ठेवलेलं मी.
हा, कस काय आठवण नाही तुला?
मग कसं काय?
नसतं ना आठवत आता, एवढी चुरगाळी म्हणल्या त्यांनी गडबडीत ठेवली असेल.
हा बरं, पॅन्ट आणि कपडे विसरून येत नाही स्वतःची घालाय.
नाही, तसलं चांगलं असतंय.
कसलं चांगलं आहे. बरं परत एकदा सांगते, ही जपून ठेवा, उद्या किती वेळ घालता नाही ते.
जा. पाकिट वरच्या खिशात ते.
बर बर, बाय बाय.
बरोबर, चले.